तर विचार करता करता एक गोष्ट डोक्यामध्ये आली की बाबा आपला एक ग्रामपंचायत असते. ग्रामपंचायतमध्ये विकासासाठी जो पैसा येतो, विकासासाठी जितका पण आपल्या गावासाठी जो पैसा आलेला असतो तो आपल्या गावामध्ये प्रतिष् प्रतिष्ठित लोकं असतात. सरपंच, त्याच्यामध्ये तुमचे ग्रामसेवक आले, त्याच्यानंतर तुमची जी लोकल बॉडी आहे, गावातली जी बॉडी मेंबर आहेत त्या सदस्यांकडे तो पैसा येतो आणि त्याच्यानंतर ते डेव्हलपमेंटच्या नावाखाली जे काय त्याच्यामध्ये स्कॅम करतात, तर त्याच्या स्कॅम करून त्यांनी स्वतःच्या फॅमिली फॅमिलीजला डेव्हलप करतात आणि तो पैसा वापरतात. पण विचार करा की हेच लोकं तुमच्यासोबत राहून तुमच्या म्हणजे आपल्यासोबत राहतात, आपल्यासोबत मोठे होतात, आपल्यासोबत दररोज बघतात, आपल्याला दिसतात. हे लोकं आपल्यासोबत राहून त्यांच्या पर्टिक्युलर फॅमिलीजला मोठं करतात. विचार करा की हा पैसा जो आपल्या गावासाठी येतो, हा पैसा जर आपला योग्य प्र योग्य तरीकेनं जर हा यूज झाला गावासाठी तर आता खूप सारा पैसा येतो. याच्यामध्ये खूप साऱ्या स्कीम्स आहेत. स्कीम म्हणजे स्कीम सोडून ज्या आपल्याला माहीत पण आहे, ज्या आपल्याला माहीत पण नाही अशा स्कीम आपल्या गावामध्ये आहे. राशन आहे, एज्युकेशनसाठी पैसा येतो, त्याच्या शाळेसाठी जो पैसा येतो तो, त्याच्यानंतर आपल्या डेव्हलपमेंटसाठी पैसा येतो, गावातला वेस्ट वेस्ट मॅनेजमेंटला जो पैसा येतो, कचरा गाडी म्हणा किंवा जो काय पैसा, ओव्हरऑल खूप साऱ्या स्कीम्स आहेत. बोलायला गेलं तर आपल्याला टाईम पुरणार नाही इतका म्हणजे स्कीम्स आहेत. त्याच्यामध्ये ज्या बेसिक बेसिक स्कीम्स आहेत, ह्या स्कीम जर ह्या लोकांनी शंभर टक्के जो पैसा येतो तो तर यूज करायची गरज पण पडणार नाही. तो यूज केला तर आपली डेव्हलपमेंट खूप खूप पुढे जाणार एका पर्टिक्युलर गावाची. आणि फक्त एक म्हणजे माझ्या गावाचा विषय असा नाही, सगळ्याच्या खूप साऱ्या गावांचा विषय आणि खूप साऱ्या गावांचा विषय नाही आहे पण, कारण त्या गावामध्ये डेव्हलपमेंट आहे. आता मी करंटमध्ये साताऱ्यामध्ये वर्किंग आहे. साताऱ्यामध्ये खूप सारे असे विलेज आहेत ज्या विलेजमध्ये खूप छान म्हणजे सुंदर गाव आहे. म्हणजे जिथं जाताना गावामध्ये घुसतानाच तुम्हाला एंट्री करतानाच बोर्ड लागले दिसणार, झाडं दोन्ही साईडला लागलेले असणार, खूप साऱ्या सुंदर शाळा आहेत. म्हणजे मॉडर्न प्लस आणि आपले जे ओल्ड जनरेशन्स आहेत ते दोन्ही कंबाईन करून त्यांनी शाळा बनवल्या आहेत, झाडं आहेत, म्हणजे भरपूर डेव्हलपमेंट अशा आहेत. त्याच्यामधला जो आपल्या गावात पैसा येतो त्याच्यामध्ये एक सत्तर ऐंशी टक्के जरी पैसा तुम्ही त्याच्यामध्ये डेव्हलपमेंटमध्ये टाकला तर याचा किती गावासाठी फायदा होऊ शकतो. कारण विचार करा की ज्यावेळेस आम्ही लहान होतो, ज्यावेळेस त्यावेळेस एक काही पैसा आला असेल, त्याच्यानंतर आम्ही ज्या एज्युकेशन सिस्टममध्ये शिकलो, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो, त्या टायमाला किती पैसा आला, त्या टायमाला शिकणारे मुलं आज करंट कंडिशनमध्ये चांगल्या पोझिशनला आहेत. म्हणजे एक सर्टन चांगले म्हणा किंवा मग स्टेबल पोझिशनमध्ये आहेत. इवन गावातले मुलंही जे आहेत ते पण स्टेबल आहेत. असं नाही आहे की खूप सारे काही वाईट संगत आहे किंवा असं आहे. पण आता जे जनरेशन आहे हे नवीन जनरेशन, नवीन टेक्नॉलॉजीमध्ये अभ्यास करणारा किंवा नवीन एज्युकेशनसाठी बाकीच्या शहरीकरणाचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी कम्पीट करण्यासाठी यांना एक बेसिक एज एज्युकेशनची गरज लागणार. ह्या गोष्टी खूप जास्त एक्सपेन्सिव्ह नाही आहे. जो पैसा गव्हर्मेंट आपल्याला प्रोव्हाइड करते आहे, म्हणजे सरकारकडनं जो पैसा आपल्या गावासाठी येतो आहे, हा पैसा त्या तेवढ्या जो एरिया आहे तेवढ्या एरियासाठी जसं एज्युकेशनसाठी जेवढा पैसा येतो त्याच्यामधला ऐंशी टक्के जर यूज झाला तरी त्याच्यामध्ये एक छान सुंदर शाळा, कारण शाळा जी आहे बेसिकली शाळेचा विषय निघाला तर शाळा असा आहे की डेव्हलपमेंटसाठी खूप सारा पैसा नको आहे तुम्हाला. एक परिसर क्लीन ठेवायला, शाळेमध्ये थोडेसे मॉडर्न गोष्टी आणायला, मुलांना चांगलं बसायला क्लासरूम्स म्हणा, बाहेरचा जो परिसर आहे तो परिसर, आजूबाजूला जो एरिया आहे तो शांत एरिया, जो शाळेसाठी डेव्हलपमेंटसाठी लागणार, जिथं मुलं चांगलं शिक्षण घेऊ शकतात. आणि आताच्या करंटमध्ये आमच्या टाईमचे मुलं जे आहे, कोणी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, कोणी हॉटेल लाईनला चांगलं मॅनेजर्स आहेत, कोणी म्हणजे आर्मीमध्ये आहे, कोणी पोलीसमध्ये आहे. आताही मुलं आहेत, गावातली मुलं आहेत आणि जे गावात शेती करतायत तेही काही ना काही करताय, चांगली शेती करताय, नवीन काहीतरी ट्राय करताय. तर विचार करा की आता जो पैसा आहे, जर आता जे मुलं आहेत त्या मुलांना काय गरज आहे फ्युचरमध्ये, त्यांच्या फ्युचरसाठी काय गरजेच्या वस्तू लागणार आहेत, त्या आता जर त्यांना ते बेसिक एज्युकेशन त्यांना मिळालं की त्यांना कळालं काय करता येईल, तर किती डेव्हलपमेंट होऊ शकते एका एका गावाची. जर हे फक्त शैक्षणिक पात्रावरती झालं, तुमचा गावाचं जो डेव्हलपमेंट आहे ज्याच्यासाठी जो पैसा येतो, बेसिक बेसिक गरजेचा पैसा आहे, पाण्यासाठी पैसा येतो, ड्रिंकिंग वॉटर जी स्कीम आहे, ड्रिंकिंग वॉटरची स्कीम, त्याच्यासाठी हंड्रेड पर्सेंट पैसा येतो, दरवर्षी दरवर्षी पैसा येतो. आता दोन हजार सव्वीसमध्ये जो पैसा येणार आहे, आताच्याच जनरेशनमध्ये मुलं बोलत आहे की बाबा जो पैसा आहे, जे ग ग्रामसेवकांना विचारताय, सरपंचांना विचारताय, सदस्यांना विचारताय, त्याच्यावरती भरपूरसे व्हिडिओज म्हणा किंवा गावातली ह्या गोष्टी आहेत की त्याच्यावर दिसतंय की लोकं आप आपसमध्ये भांडत बसले. ह्या गोष्टी म्हणजे लोकं भांडणं करताय. जुने खूप काही विषय ते ते निघतात, मग ते जे नवीन स्कीम बोलायच्या त्या राहून जातात. म्हणजे ह्या गोष्टीसाठी भांडा भांडण करावं लागतं आहे काय, म्हणजे हा पैसा यूज होऊ शकतो गावामध्ये. तुम्ही सत्तर ऐंशी टक्के त्याच्यातला निधी तुम्ही यूज करा, त्याच्यामध्ये तुमचं एक चांगलं गाव व्यवस्थित डेव्हलपमेंट होऊ शकतं. त्याच्यामध्ये तुमचं एज्युकेशन सिस्टम चांगली होऊ शकते, त्याच्यामध्ये तुमचं आणि होणार शंभर टक्के होणार, तुमचं रस्ते चांगले होतील, तुमच्या गावामध्ये पिण्याचं पाणी, वापरण्याचं पाणी, त्याच्यानंतर जो वेस्ट मॅनेजमेंट आहे ते व्यवस्थित होऊ शकतं. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये त्या पैशामध्ये होऊ शकतं. तर स्वतःची एक पर्टिक्युलर फॅमिलीला मोठं केल्यापेक्षा आजूबाजूला जे आहे तुमच्या गावातलेच, आपल्या गावातले, आपल्या बाजूला राहणारे, आपलं आपल्याला रोज त्यांच्याशी संबंध ठेव ठेवायचे आहे, अशा लोकांनाही मुलांना ती फॅसिलिटी एक सत्तर ऐंशी टक्के अमाऊंट त्यांच्या याच्यासाठी यूज झाला तर तेही लाईफमध्ये खूप काही करू शकतात फ्युचरमध्ये. एक फॅमिली जो आता करंटमध्ये बाहेर जॉब करत आहे, कुठेही तुम्ही चेक करा तुमच्या गावामध्ये जर कोणी बाहेर जॉब करत असेल किंवा जे मुलांनी आता जे मुलं ॲक्च्युअलमध्ये काम करताय आणि पैसा कमवत ते फॅमिली डेव्हलपमेंट करताय. विचार करा, ज्यावेळेस हे मुलं चांगलं एज्युकेशन घेतील, चांगलं काहीतरी करतील, शेती क्षेत्रात असो किंवा मग जॉब क्षेत्रात असो किंवा मग स्वतःचं वैद्यकीय काही असं म्हणजे स्वतःचा उद्योग असो, पण ह्या क्षेत्रामध्ये हे पुढं करतील तर आपल्या गावाचा विकास होईल, आपल्या गावाचा याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट विकास होईल आणि त्याच्या आजूबाजूला येणारं जनरेशन किंवा जे काय मुलं मोठे होत आहेत त्यांच्यावरती चांगला इम्पॅक्ट पडेल. तर हा जो पैसा गावामध्ये येतो आहे हा एक पर्टिक्युलर फॅमिलीमध्ये येऊन सरपंच किंवा सदस्य, बॉडी मेंबर्स यांच्या फक्त फॅमिलीला मोठं करून चांगलं एज्युकेशन शाळेमध्ये टाकणं, त्याच्यापेक्षा आपल्या गावामध्येही तो पैसा येतो हे प्रश्न विचारल्यानंतर ह्या गोष्टीवर भांडत बसून त्याच्यामध्ये वाद घालण्यामध्ये काही म्हणजे निघत नाही आहे, याच्यामध्ये काही तुमचा निष्कर्षच नाही आहे. तर ह्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही छोटासा विचार करा की गावातला जो पैसा आहे तो फक्त आणि फक्त आता करंटमध्ये ज्या निवडणुका होतील किंवा जे काय होतील ज्याच्यावरती जर तुम्ही विचार केला तर आता जे कोणी सरपंच होणार, जे सिनियर सिनियर सिटीजन्स आहेत, खूप गावामध्ये सिनियर सिटीजन सरपंच आहेत, खूप गावामध्ये नवीन यंग यंगस्टर पण सरपंच आहे किंवा मग कार्यकर्ते जे आहेत गावातले ते आहेत. तर चान्स कोणीही घ्या, तुम्ही ओल्ड जनरेशननी चान्स घ्या किंवा न्यू जनरेशननी चान्स घ्या, पण जो जो पैसा आहे तो पैसा योग्य तरीकेने त्याला वापरा. म्हणजे शैक्षणिक क्षेत्रात असेल तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्याचा हिस्सा त्याला द्या. त्याच्यानंतर राशनचा असेल, राशनमध्ये एका एक राशनचा जो आहे प्रत्येक गावाचा हा स्कॅम आहे. एका फॅमिली मा पाच सहा मेंबर मागे पाच दहा किलोचा घोटाळा आहे, त्याच्यामध्ये करप्शन आहेच पाच दहा किलोचं. विचार करा, गावाची लोकसंख्या अडीच हजार, तीन हजार, पाच हजारापर्यंत जरी एका गावाची लोकसंख्या असेल तर हा पाच पाच किलोने किती मोठा एक स्कॅम आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही एक एक खूप छोटा भाग तुमची फॅमिलीला व्यवस्थापन चांगलं होईल, त्याचबरोबर तुमच्या पूर्ण गावाचं हे व्यवस्थापन चांगलं होईल. अशा पद्धतीनं जर तुम्ही त्याचा प्लॅन केला तर तुमचं नावही मोठं होईल किंवा तो पैसाही खूप योग्य तरीकेने यूज होईल. त्याच्यामध्ये तुम्हा तुमची म्हणजे जिथं तुम्ही जीवन जगताय तो तो जो गाव आहे तो एक डेव्हलप होईल, तुमचं नावही चांगलं होईल. याच्यामध्ये तुमचंच बेनिफिट आहे आणि बाकीच्या लोकांचंही त्याच्यामध्ये बेनिफिट झालं पाहिजे. असं नाही की पर्टिक्युलर एक फॅमिली मोठी व्हावी. तर हा जो पैसा आहे हा एज्युकेशन सिस्टममध्ये यूज करा, खूप गरज आहे. आताचे जे लहान मुलं आहेत त्यांना ह्या जो पैसा गव्हर्नमेंटकडनं आहे, सरकारकडनं जो पैसा येतो आहे, निधी येते, त्याची खूप गरज आहे. गावाभागामध्ये आहे, तुम्ही कम्पॅरिझनमध्ये सिटीमध्ये करू शकत नाही. सिटी सिटीमध्ये प्रत्येक सिटीजमध्ये कचरा गाडी म्हणा किंवा मग छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या, पाणी झालं, ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, चांगले स्कूल्स अवेलेबल आहेत. पण आपल्या गावामध्ये ह्या सगळ्या गोष्टी लोकसंख्येनुसार एकच शाळा असणार, ज्या जिल्हा परिषद एक शाळा असणार आणि काही थोडे थोडे गाव असतील छोटेफार क्लोज कोचिंग क्लासेस वगैरे इंग्लिश मिडियमचे वगैरे किंवा इतर अतिरिक्त विषयाचे असू शकतात. पण ती आपली शाळा, ती आपलं जे गाव आहे त्या गावामध्ये जो पैसा आहे तो व्यवस्थित यूज झाला पाहिजे. त्याच्यामध्ये खूप खूप साऱ्या म्हणजे याच्यामध्ये बारीक गोष्टी आहेत जो विचार केला पाहिजे. मला असं वैयक्तिक वट माझं असं वैयक्तिक मत आहे. आता याच्यानंतर हा कुणाला आवडो नाही आवडो तो त्याचा तो भाग नाही आहे, तो भाग इगोचा आहे की कोणाला आवडेल नाही आवडेल. पण इगो साईडला ठेवून हा जो नेरेटिव्ह सगळीकडे झालेला आहे हा चेंज झाला पाहिजे. आणि नवीन जे जनरेशन आहे, आता जे काय नवीन कोणी होणार आहे, जे काय आपलं गावाचा कारभार सांभाळणार आहे, त्यांनी ही गोष्ट डोक्यात ठेवूनच पुढं गावाचा बद्दल विचार केला पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं.